दुधाचं ठिकाण. हे बघा, इकडे ढोरं पण आहेत. हे बघा, समोर घरं पण आहेत आणि मी इथून दूध आणतो. हे गाय आहेत, इथं भरपूर गाय आहेत. हे राजस्थानवरून आलेले आहेत. हे बघा त्यांची गाय. हे बघा, इथून दूध आणतो कारण की इथं समोर दूध भेटते. हे बघा. काय लक्ष्या? हे बघा गायांचा वाडा. हे गाय आहेत त्यांच्या. हे बघा, गौमाता, गौमाता, गौमाता की जय. रब तेरा शुक्रिया.